नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंदे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक रोजी दर्पण दिनानिमित्त अर्धापूर येथे पत्रकार बांधवांनी दर्पण दिनानिमित्त बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्वांना शुभेच्छा दिल्या व तसेच ज्येष्ठ पत्रकार श्री भालेराव यांचा या ठिकाणी मान सन्मान करण्यात आला.
इकडे बघा, इकडे बघा.
अर्धापूर शहर व तालुक्यातील बरेच पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते.
दर्पण दिनाच्या सर्व परीक्षा जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंदराव टेकाळे,
दर्पण दिनाच्या सर्व पत्रकार बांधवांना
सखाराम क्षीरसागर व इतर कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
बोलू नका.
खास करून आवर्जून तालुकाध्यक्ष हुसेनी यांनी भालेराव यांना आज पत्रकार दिनी शुभेच्छा देऊन सर्वांचे आभार मानले.
सायलेंट राहा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, झालं.
सगळे चहा घ्या.